काय नाव आपलं कृष्णा पंडित शिरगळ कृष्णा शिरगाव शिरगाव आपल्याकडून समर्थ सोशल कडून तुम्ही हे अँटॉक्स टी कशासाठी म्हणून घेतलं होतं वजन कमी करण्यासाठी आणि चरबी कमी करण्यासाठी वजन चरबी कमी करण्यासाठी हां बरं तर किती वजन होतं तुमचं साधारण सात ते आठ महिन्यापूर्वी माझं एकशे सतरा किलो वजन एकशे सतरा किलो वजन होतं बरं अँटेक्स टू अँटेक्स टी चालू केल्यापासून मला माझं आत्तापर्यंतच्या ह्याच्यात नव्वद वजन झालं नव्वद वजन झालं म्हणजे जवळजवळ पंचवीस किलो वजन तुमचं या आठ नऊ महिन्यामध्ये कमी झालं कमी झालं बरं बरं तुम्ही वजन तुमचं बोलतो त्यावेळेला काय काय त्रास तुम्हाला मला वाकायला येत नव्हतं बरं बरं बसताना पाच मिनिटं बसले की मला मुंग्या यायच्या पाय बरं म्हणजे बसले की बसताच येत नव्हतं बसताच येत नव्हतं मी बसतच नव्हतो खाली गाडी करून बसलोच नव्हतो बरं मला आता ही चालू केल्यापासून अनटी चालू केल्यापासून मला खाली बसून जेवायला पण येतात बरं बरं म्हणजे तुम्ही मागे म्हणून बसून जेवत नव्हतो जेवत नव्हतो मी मला आता मी हे चालू केल्यापासून माझं वजन कमी झालं चरबी कमी झाली त्याच्यामुळे मी खाली बसून आता जेवू शकते जेव्हा तुम्ही बसून जेवू शकू बरं बाकी एकंदरीत तुमचं वजन कमी झालं आता काय वाटतंय तुम्हाला कसं वाटतंय आता माझं मला स्वतःला तंदुरुस्त वाटतंय मी फिट आहे असं स्वतःला कॉन्फिडन्स वाटतो याच्या आधी एवढं वजन असताना आपल्याला प्रॉब्लेम वाटतो थोडं तरी चाललं तर धाप लागले म्हणजे थोडं चाललं तरी पण ते आपल्याला त्रास व्हायचा बरोबर आता तुम्ही चाललं फिरणं सगळं चालू आहे माझं म्हणजे आता एकंदरीत तुम्हाला काही त्रास फिट फिट वर फिट वाटतो एकंदरीत आपल्या या समज सोशल फाउंडेशनचं अँटॉक्स टी वापरामुळे तुम्ही एकंदरीत समाधानी आहात का एकदम समाधान आहे एकदम समाधान आहे एकदम समाधान माझ्यापाशी जेवढी म्हणजे मा लोक माझ्या पद्धतीची येतील वजन जास्त आहे चरबी जास्त आहे त्यांना सुद्धा मी याचे युज करा म्हणून मी सगळ्या काही लोकांनी तुम्हाला विचारलं असेल की एकशे सतरा किलो वजन होता आता तुमच्या असणाऱ्या तब्येतीमध्ये तब्येत कमी जी झाली आहे ती बघून तुम्हाला अनेक लोकांनी विचारलं असेल विचारलं पण खूप लोकांनी विचारलं काय फरक पडला कशा पद्धतीने घ्यायचं कसं घ्यायचं म्हणजे मला जेवढं माहिती होतं तेवढं मी पण त्यांना माहिती दिली आणि घ्यायचं मी पण सल्ला दिला तुमचं बघून अनेक लोकांनी चालू चालू म्हणजे एकंदरीत आपल्या समाज सोशल फाउंडेशनच्या वापरामुळे तुम्ही एकदम समाधानी आहात एकदम समाधान बरोबर तर आपल्या संस्थेकडून तुम्हाला सदिच्छा तुमचं पुढं जे आयुष्य असं जो फिट आणि हेल्दी हो हीच ईश्वर धन्यवाद सर धन्यवाद